महानगरपालिकेचे उपमहापौर गणेशजी भोसले, नगरसेवक प्रकाशजी भागानगरे, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे उद्घाटक महानगरपालिकेचे आयुक्त माननीय डांगे साहेब, माननीय शीतलताई जगताप आणि उपस्थित सर्व भगिनींनो, महिला दिनाच्या निमित्तानं गणेशजींनी हा कार्यक्रम आयोजित केला आणि आज तुम्ही सगळ्या जणी मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहात. महिला दिनाच्या निमित्तानं महिलांचा सन्मानही केला गेला, पण मला का कुणास ठाऊक असं नेहमी वाटतं, केवळ महिला दिनाच्या निमित्तानं महिलांचं कौतुक करून चालणार नाही, तर महिलांच्या एकंदरीत कष्टाला प्रतिष्ठा मिळायला हवी. सगळं घर उठायच्या अगोदर घरातली स्त्री पहाटे लवकर उठते, घरातली सगळी कामं आवरते, मुलांचे टिफिन, नवऱ्याचा जेवणाचा डबा आणि हे सगळं आटपल्यानंतर मग ती स्वतःकडे बघते. घरातली सगळी माणसं झोपी जातात, मग तिचं सगळ्यात शेवटी अर्धा एक तासानं तिचं सगळं काम आटपतं आणि मग ती अंथरुणाकडे जाते. एकंदरीत तिच्या कष्टाचं कौतुक व्हायला हवं, तिच्या कष्टाला प्रतिष्ठा मिळायला हवी. आणि इथं उपस्थित असणाऱ्या सगळ्या महिलांना मला सांगायचंय, कुणी आपलं कौतुक करो न करो, तुमचं तुम्हाला कौतुक वाटलं पाहिजे. तुकाराम महाराज जायला निघाले आणि कुणीतरी विचारलं, तुकोबा काय मिळालं तुम्हाला तुमच्या आयुष्यात? तुम्ही ग्रंथ लिहिले, अभंग लिहिले, तुम्हाला काय मिळालं? तुकाराम महाराज म्हटले, कौतुक वाटे झाली या वेचाची. जगाला काय वाटतंय आम्हाला माहित नाही, पण आमचं आम्ही जे जगलो ना, आमच्या आमच्या जगण्याचं आम्हाला मात्र कौतुक वाटतंय. तसं तुम्ही जे जगत आहात ते तुमच्या तुमच्या जगण्याचं तुम्हाला कौतुक वाटलं पाहिजे. आता जे पाच सत्कार झाले ते प्रातिनिधिक स्वरूपात आहेत. कुणी आध्यात्मिक क्षेत्रात काम करतंय, कुणी पत्रकारितेच्या क्षेत्रात काम करतंय, कुणी उद्योग व्यवसायात आहे, कुणी राजकारणात आहे, कुणी समाजकारणात आहे. पण इथे बसलेल्या सगळ्या महिला सन्मानास पात्र आहेत आणि म्हणून आपलं कौतुक बघा, आपणच आपलं कौतुक करू. सगळ्या महिलांनी उजवा हात वर घ्या, असा मागे करा, घ्या थोडा मागे, घ्या मागे, शब्बास. हे असं आपलंच आपल्या पाठीवर कधीतरी थाप मारून घेता आली पाहिजे. आणि इथं आयुक्त साहेब आहेत, गणेशजी आहेत, आपण पण घरातल्या महिलेचं कौतुक केलं पाहिजे. आता संग्राम भैया नाही आहेत आज इथे, नाही तर मी सांगितलं असतं.
घरातल्या स्त्रीचं कौतुक करायला लागतं काय हो? काही लागत नाही. ते इतक्या भोळ्या आहेत ना, म्हणजे त्यांना काय असं रोज गिफ्ट बिफ्ट. मी असंच एका कार्यक्रमात म्हटलं, सगळ्या पुरुषांनी आपल्या घरातल्या महिलांचा सन्मान करा, त्यांचं कौतुक. दोन चार जण निघून गेले. त्यांनी हे काय कौ-, अरे म्हटलं कौतुक करायचं म्हणजे काय, शाल श्रीफळ अमुक तमुक रोज उठल्याबरोबर अरे वा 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 तू उठली, हा शाल श्रीफळ लगेच सत्कार, असं असतंय का? कधीतरी कौतुक करा. भाजी चांगली झाली म्हणून बघा, अरे वा आज छान भाजी केली. दिवसभर राब राब राबते, कधीतरी म्हणा आज तू दमलीयस. कधीतरी आईला म्हणा, आई तू जन्म दिला ना म्हणून जग बघायला मिळालं ग. कधीतरी बहिणीला म्हणा, तुझ्यामुळं घराचं गोकुळ झालं. कधीतरी मुलीला म्हणा, तू जन्माला आली आणि मग माझ्या आयुष्याला शिस्त लागली. आणि कधीतरी पत्नीला म्हणा, तुझ्यामुळं संसार चाललाय, नाहीतर माझं काय. इतक्या भोळ्या आहेत. तुम्ही बायकोला म्हणून बघा गणेशराव, उगं तू आहे म्हणून हे उपमहापौर नगरसेवक सगळ्या वार्डात सांगणार एक नंबर नवरा भेटला. काय लागतं कौतुक करायला? मी असंच एका कार्यक्रमात म्हटलं बायकोचं कौतुक करा. एक जण म्हटला करणार नाही. म्हटलं तुमचं पटत नाही का? म्हणलं पटायचं सोडा, तिला कानानं ऐकायला येत नाही आणि कौतुक करून उपयोग आहे काय? म्हटलं म्हटलं आता आयुक्त साहेबांनी सांगितलं इथं कुठं सुरू केलं आता आरोग्य चेक, जा कानाला मशीन बिशीन लाव मग कौतुक करा. डॉक्टरकडे गेला, म्हटलं आमच्या बायकोला ऐकायला येत नाही. डॉक्टर म्हटले बायको कुठे आहे? म्हणलं घरी. म्हणले मग आता इथून काय उपचार करायचे? त्यांनी एक काम कर, घरी जा आणि किती अंतरापर्यंत ऐकायला येत नाही ना तेवढं जरा मोजून ये, मग आपण ठरवू काय उपचार करायचे. घरी गेला, बेल दाबली, बायकोनं दार उघडलं. बायको किचनमध्ये होती, पोरानं दार उघडलं. पोरानं दार उघडल्याबरोबर यांना आवाज दिला, भाजी काय केली? किचनमध्ये आहे बायको, तिकडून काहीच प्रतिक्रिया नाही. याला कळलं दारातून ऐकायला येत नाही. हॉलमध्ये गेला, भाजी काय केली? काहीच प्रतिक्रिया नाही. किचनच्या दारात जाऊन ओरडला, भाजी काय केली? काहीच प्रतिक्रिया नाही. याला कळलं प्रकरण गंभीर आहे, हिला किचनच्या दारातून पण ऐकायला येत नाही. शेवटी बायकोच्या मागं जाऊन उभा राहिला आणि जोरात कानात ओरडला, अगं भाजी काय केली? बायकोनं हातातली कढई अशी दंदीशी आदळली, म्हणली चार वेळा सांगितलं ना हो बटाट्याची केली म्हणून. तुम्हाला कळलं का गॅलरीत?
वीस वर्ष ह्याला ऐकायला येत नव्हतं, तिनं कसा संसार केला असेल मला सांगा. एक शेर है, धूल चेहरे पर थी और हम आईना साफ करते रहे. धूळ चेहऱ्यावर आहे आणि आम्ही जर आरसा स्वच्छ करत बसलो तर चेहऱ्यावरची धूळ जाणार आहे का? कधीतरी स्वतःच्या अंतर्मनात आम्ही डोकावून बघितलं पाहिजे. आणि म्हणून काय हो, एक मुलगी, तुम्ही एक विचार करा, एखाद्या दारात लावलेलं एक मोठं झाड आहे, ते असं उपटायचं आणि दुसऱ्या दारात नेऊन लावायचं. पुन्हा त्या अंगणामध्ये त्याची पाळंमुळं रोवायला, पुन्हा त्या मातीशी जुळून घ्यायला त्या झाडाला वेळ लागतो की नाही? वीस बावीस वर्ष एखादी मुलगी आपल्या आईवडिलांच्या घरी राहते, लहानाचं मोठं करतात आईबाप तिला, तळहाताच्या फोडासारखी जपतात, आणि वीस बावीसाव्या वर्षी चोवीसाव्या वर्षी ती मुलगी दुसऱ्या कुणाच्या तरी घरी जाते नांदायला. त्या घराला आपलंसं करून घेते, त्या घरातल्या माणसांना आपलंसं करून घेते, त्या घरातल्या आवडी निवडी त्या सगळ्या आपल्याशा करते. तिला त्या घरात जुळून घ्यायला वेळ लागेल की नाही? तिला समजून घ्या, तिच्या आवडी निवडी, तिची सुख दुःख या सगळ्या गोष्टींशी आम्हाला जुळून घेता येईल का? मला वाटतं याचा विचार करा. एखादं मोठं झाड उन्मळून पडतं ना, मग त्या झाडाची किंमत कळायला लागते. जोपर्यंत ते अंगणात आहे त्या सावलीत आपण खेळतो, लहानाचे मोठे होतो, त्या फांद्यांवरती उड्या मारतो, कितीतरी पक्षी आपली घरटी त्या झाडावर करतात. एरवी त्याची किंमत कुणालाच नसते, पण ते झाड ज्या दिवशी उन्मळून पडतं ना, त्या दिवशी कळतं, अरे याच तर झाडाच्या सावलीत आत्तापर्यंत आपण लहानाचे मोठे झालो.